दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड एमआयडीसीमध्ये दोन दुचाकी समोरासमोर धडकून भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एका दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला असून दुसरा दुचाकी स्वार गंभीररित्या जखमी झाला आहे. तर दुचाकीवर मागे बसलेला व्यक्ती किरकोळ जखमी झाला आहे. 7 डिसेंबर रोजी रात्री 11 ते 11:15च्या सुमारास नांगलवाडी गावच्या हद्दीत एमआयडीसीच्या मुख्य रस्त्यावर गाडी ओव्हरटेक करण्याच्या नादात हा भीषण अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. हा अपघात इतका गंभीर होता की एकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात वसीम हैदर अन्सारी वय वर्ष 26, राहणार नांगलवाडी, मूळ राहणार उत्तर प्रदेश याचा मृत्यू झाला आहे. तर दुसरा दुचाकी स्वार हर्षल अंकुश भालेकर वय वर्ष 22, राहणार सवणे, तालुका महाड येथील असून तो गंभीर जखमी झाला आहे. मयत वसीम अन्सारी आणि त्याचा मित्र दुचाकी क्रमांक MH 38 AH 3635 वरून एमआयडीसी मधून नांगलवाडी बाजूकडे जात असताना रिक्षाला ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी स्वार हर्षल भालेकर हा गंभीर जखमी झाला. त्याला प्रथम महाड ग्रामीण रुग्णालय आणि नंतर एमजीएम पनवेल येथे उपचारासाठी हलवण्यात आले. हर्षल भालेकर याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते. वसीम अन्सारी याच्या पाठीमागे दुचाकीवर बसलेल्या व्यक्तीला किरकोळ दुखापत झाली आहे. या अपघात प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमरंगे यांच्या मार्फत पुढील तपास सुरू आहे. मात्र सदर ठिकाणी महाड एमआयडीसीच्या दोन्ही बाजूने रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सावधानतेच्या सूचनेचे फलक देखील लावण्यात आले नाहीये. यामुळेच अपघात झाला असल्याची चर्चा आहे. तसेच गेली कित्येक महिने मुख्य रस्त्याला स्ट्रीट लाईट नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.